Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीला निवडणूक आयोगानं आता नवं चिन्ह दिलेलं आहे. Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीला तुतारी हे नवं चिन्ह मिळालंय. तुतारी चिन्हामुळे Sharad Pawar आता आगामी निवडणुकांचं रणशिंग फुंकणार असल्याचं कळतंय. खरं तर राष्ट्रवादी हा पक्ष आणि त्यांचं घड्याळ हे चिन्ह अजित पवार यांच्या गटाला देण्यात आलं आणि त्यानंतर Sharad Pawar यांना नेमकं कोणतं चिन्ह मिळणार याचीही उत्सुकता होती. शेखर पाटील आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. शेखर, आता अखेर Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीला तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे.
अगदी बरोबर आहे यामिनी. आपण पाहिलं तर निवडणूक आयोगानं अजित पवार गटाला खरं तर घड्याळ आणि त्यांचं पक्षाचं चिन्ह जे आहे ते बहाल केलं होतं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं Sharad Pawar गटाला नेमकं आता कुठलं चिन्ह मिळणार याची उत्सुकता जी आहे ती सर्वांनाच लागून राहिली होती. राष्ट्रवादीच्या नेत्यांना Sharad Pawar गटाच्या प्रामुख्यानं लागून राहिली होती. खरं तर त्यांनी दोन चिन्हांचा यापूर्वी विचार केला होता, उगवता सूर्य तसंच वटवृक्ष. मात्र हे दोन्ही चिन्ह न देता या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस म्हणजेच तुतारी एक नवीन चिन्ह जे आहे ते Sharad Pawar गटाला मिळाले. त्यामुळं नक्कीच आता आगामी निवडणुकींच्या काळामध्ये आता तुतारी च्या माध्यमातून खरं तर Sharad Pawar यांनी आता रणशिंग फुकल्याचं पाहायला मिळते. काल Sharad Pawar गटाच्या सर्वच नेत्यांकडून पक्षाचं चिन्ह जे आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट करण्यात आलेले आहे. त्यामुळे नक्कीच आगामी निवडणुकांमध्ये आता तुतारी जी आहे ती पाहायला मिळणार हे मात्र नक्की आहे यामिनी.
अगदी धन्यवाद शेखर या सगळ्या अपडेटसाठी.